त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणले, आता मी तर भजनालाच जाणार. तुकाराम महाराजांची बायको म्हणाल्या, अहो आज तुमच्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, तुमच्या लक्षात नाही का? तुकोबाराय म्हणाले, आधी भजन माझ्या देवाचं, नंतर माझे सगळे कार्यक्रम. तुकोबाराय भजनाकरता भंडारा डोंगरावरती निघाले. भंडारा डोंगरावरती गेले, भजन सुरू झालं. विठ्ठल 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 भजन सुरू झालं. 12 वाजेच्या आतमध्ये घरी यायला सांगितलं होतं, परंतु तुकोबारायांना उशीर झाला. तुकोबारायांना उशीर झाला. 12 वाजले तरी देखील तुकोबाराय घरी आले नाही. मग देवाला देखील भक्ताची काळजी पडते. तेव्हा रुक्मिणी माता देवाला म्हणतात, देवा तुकाराम महाराजांच्या वडिलांचा आज वर्ष श्राद्ध आहे आणि तुकोबाराय भजनात तल्लीन नाहीत. भजन मोडणं देखील चांगलं नाही, त्यामुळे भजन मोडायचं नाही. मग देव म्हणाले, मी जातो तुकोबारायांचं वडिलांचं वर्ष श्राद्ध करायला. त्यावेळेस देवाने स्वतः तुकोबारायांचा अवतार घेतला आणि देव निघाले. तेवढ्यात रुक्मिणी माता म्हणतात, अहो मी तरी एकटी इथं काय करू, मी येते तुमच्या संग. तेव्हा देव म्हणाले, अगं तू तरी काय करशील? ते म्हणे, मी मोलकरणीचा अवतार घेईल. ते दोघं गेले. म्हणजे तुकोबाराय अगोदर घरी गेले. तुकोबाराय म्हणजे देव. देव घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर म्हणाले, आवले सांग आज काय काय आणायचंय, लाडू गुलाबजामुन काय करायचंय सांग म्हणे. त्याने आता आपल्या खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा असं झालं. ते म्हणे, नाही म्हणे, काय आणायचंय सांग, माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, मी सगळं करेल. शेवटी देव होता ना, देव म्हणजे तुकाराम महाराज. निघाले, सगळं सामान घेतलं, घरी आले आणि ते म्हणाले, अगं तुला एकटीला एवढा स्वयंपाक व्हायचा नाही, तुला एखादी मैत्रीण नाही का? ते म्हणे, मला मैत्रीण नाही. ते म्हणे, मग गावातली एखादी मोलकरीण मी बोलून आणतो. त्यावेळेस तुकोबाराय गेले आणि रुक्मिणीला बोलून आणलं. रुक्मिणीला म्हणजे आपल्या मातेला, रुक्मिणी मातांना बोलून आणलं. दोघींनी स्वयंपाक केला. ह्या पंक्तीत एक नवरा बसला होता आणि तिकडे बायको बसली होती. नवरा बायकोला करतोय, कसं आहे बेत, तू घरी करते का तरी? त्याने तू 10 रुपयाचं बेसन आणतो आणि एक भाकर करायला लावतो आणि त्याच्यातले त्याच्यात असं करतो. शेवटी स्वयंपाक कोणी केला होता? जगाच्या मालकिनीने केला होता. त्याच्यामुळे सुंदर एवढा स्वयंपाक झाला होता. सुंदर स्वयंपाक झाला, सगळं झालं, कार्यक्रम देखील आवरला. आणि त्यानंतर रुक्मिणी माता घरी निघाल्या. रुक्मिणी मातांना त्या आवली महाराजांनी नाव विचारलं, अगं तुझं नाव काय आहे? त्यावेळेस रुक्मिणी माता म्हणाल्या, माझं नाव रुक्मिणी आहे. ते म्हणे, तू त्या काळ्या इटेची बायको आहे काय? ते म्हणे, नाही नाही नाही, मी खालच्या इशीत राहते म्हणे. त्यावेळेस ती म्हणे बरं. मग त्यांनी शिदोरी बांधून दिली. शिदोरी बांधून दिल्याच्या नंतर रुक्मिणी माता निघाल्या, देव देखील गेले आणि तिकडून खरे तुकोबाराय आले. तुकोबाराय आल्याच्या नंतर, चुकलं का माझं, मला माफी कर. त्यावेळेस तुकोबाराय म्हणाले, माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं, मला यायला देखील उशीर झाला आणि आपल्याकडे सध्या देवाला तर प्रसाद नाही दाखवायला आणि लोकांना जेव घालायला अन्न सुद्धा नाही. त्यावेळेस आवली महाराज म्हणतात, अहो असं काय बोलताय, तुम्हीच तर आता संपूर्ण गाव जीव घातलं. तुकोबाराय म्हणाले, मी नव्हतो. त्यावेळेस तुकोबाराय म्हणाले, त्यांच्यासोबत अजून कोणी होतं का? त्यावेळेस आवली महाराजांनी सांगितलं, त्यांच्यासोबत एक बाई आली होती आणि बाईचं नाव होतं रुक्मिणी. तसंच माझ्या तुकोबारायच्या डोळ्यात टचकून पाणी आलं आणि तुकोबाराय म्हणले, तो माझा पंढरीचा राजा पांडुरंग परमात्मा होता. देवानी त्यांच्या घरी येऊन काम केलं, त्यांच्या बायकोनी घरी येऊन स्वयंपाक केला. म्हणून आपल्या कामात देव कधीही लाज धरत नाही. साधा वया भक्ती काज आणि नाही लाज धरित.